अकोट महापरिवर्तन आघाडीचे उमेदवार ललित बहाडे यांनी अकोट विधानसभा मतदारसंघाचे भाजपा महायुतीचे नवनिर्वाचित आमदार प्रकाश भारसाकळे यांच्या मिरवणूक मार्गावर वाहन उभे करून मिरवणूक थांबवण्याचा प्रयत्न केला. यावेळी बहाडे यांनी पोलीस अधिकाऱ्यांनी मिरवणुकीची परवानगी दिली का, याबाबत मिरवणुकीतील कार्यकर्त्यांना जाब विचारला. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर नवनिर्वाचित आमदार प्रकाश भारसाकळे यांची तेवीस नोव्हेंबरला मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी ललित बहाडे यांनी मिरवणूक मार्गावर वाहन उभे करून मिरवणूक थांबवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तणाव निर्माण झाला होता. मात्र ही मिरवणूक रस्त्याच्या बाजूने काढून पुढे सुरू ठेवण्यात आली. जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीबाबतचा संदर्भ देत विना परवानगी मिरवणूक काढल्यामुळे कायदेशीर कारवाई करावी, असे त्यांचे म्हणणे होते. सदर प्रकरण पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचले असून या प्रकरणी पोलिसांनी सर्वांना शांततेचे आवाहन केले आहे. MCN news मराठीसाठी देवानंद खिरकर, अकोट.